पंढरपूर तालुक्यातील सुस्ते या गावी प्रगतशील बागायतदार कुमार सालुटल यांनी आपल्या शेतामध्ये झुकीनी नावाच्या काकडीचा प्रयोग केलेला आहे. ही झुकीनी नावाची काकडी हाय प्रोफाईलमध्ये मोडली जाते. ह्या काकडीमध्ये घटकद्रव्ये, प्रोटीन, जीवनसत्वाचा जास्त स्रोत असल्यामुळे ह्या काकडीला संपूर्ण जगात मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. ही काकडी सर्रासपणे 5 स्टार हॉटेल, सप्तस्टार हॉटेलमध्ये भाजीसाठी वापरली जाते. तर या संदर्भात कुमार सालुटल हे या काकडीच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलशी देतील.
नमस्ते.
ही जी काकडी आहे झुकीनी नावाची, ही काकडी लावण्यामागचं आपलं प्रयोजन काय होतं?
आपलं म्हणजे शेतीमध्ये नवीन काहीतरी प्रयोग करायचा आपला हेतू एक होता. आणि हे आम्ही बाहेर व्हिजिट देऊन जरा नवीन नवीन पिकाची जरा माहिती घेत असतोय.
बर.
त्यामध्ये जरा आम्हाला ह्याची माहिती मिळाली. झुकेनीमध्ये दोन नमुने आहेत, प्रकार आहेत. एक येलो झुकेनी आणि एक ग्रीन झुकेनी.
बर.
तर येलोचं आम्हाला उत्पादन वगैरे चांगलं वाटलं, त्याची शायनिंग वगैरे चांगली वाटली. मार्केट भाव पण असतोय चांगला.
बर.
साधारण 50 रुपयापासून पुढं असतोय आणि उत्पादन पण चांगलं असल्यामुळं थोड्या वेळात, कमी वेळेत जास्त पैसे मिळवून देणारं एक पीक आहे.
बरे.
आणि आपल्या भागात पण जरा नवीन असल्यामुळं आपण बघूया म्हणलं जरा नवीन काहीतरी ट्रायल करून.
बरं, ह्याची लागवड दादा कधी केली काय?
लागवड आपण ऑक्टोबरमध्ये केली.
बरं, लागवड करताना मशागत वगैरे शेतीची काय?
हो, सगळे मशागत करून 9 बाय 2.5वर भोत सोलले.
बर.
शेणखत, बेसळ डोस घालून चांगल्या क्वालिटीचं ड्रीप वगैरे जोडून घेऊन 2.5 फुटावर एक एक होल मारलं.
बर.
त्याच्यानंतर एन्झाचं सोलील नावाचं बी, येलोचं, साधारण 4 रुपयाला एक बी पडतोय जवळजवळ.
बर. बर. किती बियाचं टोचन केले इथं?
ह्यात 2,500 बी लागलेत मला.
किती म्हणजे किती किती क्षेत्रावर तुम्ही लागवड केली?
लागवड 1 एकर क्षेत्र आहे, पण अंतर आपलं पहिलं बागच असल्यामुळं 9 फुटावर अंतर आहे.
बर.
9 बाय 2.5वर लागवड केलेली आहे आणि जरा मनासारखं पहिल्याच वर्षी पहिलंच पीक असलं तरीसुद्धा थोडंसं जमलं आहे व्यवस्थित.
काय याचा तोडा वगैरे झाला का पहिला?
तोडं झालेत, 6 तोडं झालेत अंदाजे.
बरं, काय कसा भाव, कसा रेट मिळाला?
भाव आहे 30 रुपये किलो प्रमाणे मिळतोय. थोडासा मार्केटमध्ये आवक जास्त असल्यामुळं रेट थोडा कमी आहे.
सोलापूर जिल्ह्यात तुम्ही पहिल्यांदाच हा प्रयोग केला आहे?
हां, माझ्या मते तर पहिल्यांदाच असावा असं वाटतंय.
बरं, हे ह्याचं म्हणजे कुठं कोणत्या मार्केटला जातो माल आपला?
माल आपला पुण्याच्या गुलटेकडी मार्केटला आपण बॉक्स पॅकिंग करून पाठवतोय सगळा.
बरं बरं बरं. कसं वाटतंय ह्या पिकाबद्दल काय?
चांगला आहे आपलं, 3 महिन्यात निघून जाते.
बरं.
अजून दुसरं करायचं म्हणलं तर आपण ह्यावर सुद्धा दुसरी होलं मारून आपण टोकन करू शकतो दुसऱ्या ह्याची.
अंदाजे एका एकरात किती उत्पन्न निघेल, किती फायदा होईल?
आता आम्हाला बी आणताना तर सांगितलं त्यांनी एक एकरात 10 ते 14 टन उत्पन्न निघू शकतं.
त्यातनं पैसा म्हणजे पैसे किती मिळतील 14 टनाचे?
पैसे 3 लाख रुपयेपर्यंत मिळायची अपेक्षा आहे.
बाकी खर्च वजा होऊन.
शेतकऱ्यांना काय तुम्ही संदेश द्याल?
शेतकऱ्यांनी पण नवीन नवीन हे जे चायनीज आयटम आहेत ना, ह्यात थोडंसं झुकेनी असेल, ब्रोकोली असेल, आईसबर्ग, रेड कोबी वगैरे जे काय आयटम आहेत, थोडं थोडं कमी दिवसात चांगलं पैसे मिळवून देणारे ज्या व्हरायटी आहेत त्या बघून थोडंसं वळाय पाहिजे त्याच्याकडं कमी खर्चात. आणि ह्यात फवारणीचं पण आठवड्यातनं एखादा दुसरा हात घेतला तर काय म्हणजे
रोगाला बळी पडत नाही काही?
रोगाला बळी म्हणजे थोडंसं व्हायरसचं प्रमाण थोडंसं असतं ह्याच्यावर.
बरं.
तर व्हायरससाठी आपण थोडंसं पिवळे ट्रॅप वगैरे लावले आणि एक नागाळीचं आणि व्हायरसचं स्प्रे घेतला तर ते कंट्रोलमध्ये राहू शकते. फक्त ह्याच्या शेजारी दुसरं हिरव्या व्हरायटीचं कुठलं पीक नको आहे.
असं आहे काय?
त्यामुळे व्हायरल इन्फेक्शन होऊन मालाला थोडं हिरवं स्पॉट येण्याचं प्रमाण असते.
ही झुकिनी काकडी पैसे मिळवणारी काकडी आहे. अवघ्या काही दिवसातच या काकडीतून भरघोस उत्पन्न शेतकऱ्याला मिळू शकतं. सर्वसामान्य शेतकऱ्यांनी परंपरागत शेती करण्यापेक्षा आपल्या शेतामध्ये नवीन प्रयोग करावं आणि परदेशी भाजीपाला लावला तर त्यांना पैसाही मिळू शकतो आणि त्यांच्या कुटुंबाची प्रगती होऊ शकते असा संदेश कुमार सालविठ्ठल यांनी यावेळी बोलताना दिला. Superfast maharashtra news साठी पंढरपूरहून संपादक नेताजी वाघमारे.